तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक बदलापुरातील चिमुकल्या मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाकडून आज चौकशी करण्यात आली आयोगाच्या अध्यक्ष रुपाली बॅनर्जी सिंग यांनी बदलापूरमध्ये येऊन तब्बल सहा तास शिक्षण विभागाचे अधिकारी शाळेच्या मुख्याध्यापिका शिक्षिका आणि सेविका यांची कसून चौकशी केली दुसरीकडे या प्रकरणाच्या शासनाने नेमलेल्या प्रमुख अधिकारी आरती सिंग सुद्धा आज बदलापुरात आल्या होत्या त्यांनी संबंधित शाळेत जाऊन शिक्षकांची चौकशी केली या चौकशी बाबत राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा रुपाली बॅनर्जी सिंग यांनी कोणतीही माहिती देण्यास दिला

या चौकशी ठाणे जिल्हा बालकल्याण समितीच्या अध्यक्षा राणी बैसाने सदस्य अर्चना करोडे आणि मनीषा झेंडे या देखील सहभागी झाल्या होत्या मात्र माहिती गोपनीय असल्यानं जास्त त्यांनीही काही बोलण्यास नकार दिला दरम्यान शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी मुलीला झालेली जखम सायकल चालवताना सुद्धा होऊ शकते असं असंवेदनशील विधान केल्याचा दावा करण्यात आला होता याबाबत चौकशीसाठी आलेल्या मुख्याध्यापिकांना विचारला असता त्यांनी काहीही प्रतिक्रिया नाही केंद्रीय बाल हक्क आयोगासोबत ही मीटिंग होती आणि त्याचप्रमाणे सगळ्यांची चौकशी या ठिकाणी झालेली आहे आणि सर्व गोष्टी गोपनीय आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही बालकल्याण समिती यामध्ये हिरेरीने भाग घेत आहे सर्व प्रकार प्रकारावर आमचं सगळं लक्ष ठेवून आहोत आम्ही आणि मी तुम्हाला माहिती जास्त देऊ शकत नाही सर्व सर्व यंत्रणा आहेत त्या सगळ्या मिळून काम करतायत सगळ्यांची चौकशी या ठिकाणी चालू आहे शीतल मोरे सह अभय शर्मा मेट्रो न्यूज बदलापूर तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्सलाइफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन ॲथलॅब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले क्लस के स्पाई इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ईएसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण आपण एनरोल्ड आहे जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अख्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद